गणेश सृष्टी सहकारी गृहनिर्माण संस्था कळंबोली गाव या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे शहरात एकच खळबळ उडाली. भारत गॅस कंपनीच्या या सिलेंडरच्या स्फोटामुळे घराच्या भिंतीतील मोठे मोठे सिमेंटचे ब्लॉक समोरील घरांवर उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळालेली आहे. या घटनेनंतर कळंबोली सिडको फायर ब्रिगेड, पनवेल महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी दखल घेऊन या संपूर्ण प्रकाराबाबत ही घटना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलेले आहे. नमस्कार, मी शैलेश चव्हाण Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतो. मी सध्या कळंबोली परिसरात उभा आहे. कळंबोली गाव या ठिकाणी असलेल्या गणेश सृष्टी या इमारतीमध्ये सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि हा स्फोट इतका तीव्र होता की यामध्ये समोरील माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथे अग्निशामकचे जे जवान आहेत ते अ, युद्ध पातळीवर हे अ, अ, नियंत्रण आणण्याचं काम करतात. ही संपूर्ण भिंत या सिलेंडरच्या स्फोटाने अ, तुटून अ, बाहेर पडलेली आहे. तुम्ही बघू शकता की या सिलेंडरच्या स्फोटाने आजूबाजूच्या परिसरात अ, एकच खळबळ उडाली आणि एक अ, भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी त्याच्यामुळे मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं देखील झालेलं दिसतंय. अ, कळंबोली अग्निशामक दल जो आहे तो घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि इथली परिस्थिती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न देखील अग्निशामक दलाकडनं करण्यात आलेला आहे. मी सध्या गणेश सृष्टी या इमारतीमध्ये उभा आहे आणि माझ्या मागे असलेला ही जी जागा याच ठिकाणी हा स्फोट झाला होता. किती मोठ्या प्रमाणात या सिलेंडरची तीव्रता होती. सुदैवाने या घरामध्ये कोणच नव्हतं. या घरामध्ये तीन सिलेंडर असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. बघू शकता तुम्ही, सिमेंटचे हे जे ब्लॉक आहेत हे तुटून अस्ताव्यस्त पडलेले, साधारण मीटरच्या अंतरावर असलेल्या आजूबाजूच्या घरावर याची तीव्रता जाणवलेली आहे. या ठिकाणी सिडको अग्निशामक दल जो आहे या ठिकाणी दाखल झाला आणि त्यांच्या जवानांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अ, या ठिकाणी या फ्लॅटमध्ये राहणारे अ, विजय सुरेंद्र टाक आपल्या सोबत आहेत. अ, काय झालं नेमकं?
आमचं घरात बाटलं होतं, ते लिकेज होतं, त्या एक्सपोर्ट झालं डायरेक्ट ते. अजून आमचं टी व्ही, फ्रीज हे आमचं पूर्ण नुकसान गेले आमचं.
तुम्ही त्याची
अचानक लिकेज झालं, भरून भरून आणलेलं आम्ही, ते लिकेज झालं डायरेक्ट. त्याला यूज पण केलं नाही.
अच्छा, यूज नव्हता केला.
आम्हाला ते सर्व भरपाई द्यावी आमची. काय काय झालं आमचं ते भरपाई पाहिजे पूर्ण भारत गॅसवाल्याकडून.
आ, अचानकपणे आम्हाला स्फोटचा आवाज आल्यामुळे आता आम्ही बाहेरच उभे होतो, तर आम्हाला तो दिसला स्फोट झाला म्हणून. तसेच आम्ही धावत पळत माणसं काढण्यासाठी बाहेर त्या बिल्डिंगमध्ये घुसलो. नंतर बघितलं तर माझ्या घराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. म्हणजे पत्रे फुटले आहेत, पाईप पूर्ण बेंड झालेले आहेत, पण काही जीवितहानी बी असं काही झालेलं नाही.
किती वाजता झाला?
की ती झालेली घटना खूप अ, मोठी आहे, कारण अ, एखादा ब्लास्ट एवढं जोरात झाली का त्या पूर्ण घराचं नुकसान झालेलं आहे. आणि ज्या एजन्सीज आहेत गॅसवाले, त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे का ते ज्यावेळी सिलेंडर देतात ते चेक करून द्यायला पाहिजेत आणि आपली जबाबदारी आहे ग्राहकांची की ते चेक करून घ्यायला पाहिजे. आणि झालेली घटना आम्हाला आताच कळालेली आहे, त्यानुसार आमची पूर्ण टीम इथे इथेशी आलेली आहे. तसंच फायरवाल्यांनी त्यांचं काम चोखरीती केलेलं आहे आणि पुढे नियंत्रणात आलेली सर्व परिस्थिती, यानुसार पुढे जे काही अ, सहकार्य करतात ते आम्ही करत आहोत.
सर, या ठिकाणी सांगितलं होतं की तो सिलेंडर लिकेज होता आणि त्याची तक्रार देखील आठवडाभरापासून त्यांनी केली होती, पण त्या एजन्सीने दखल घेतली नाही. तर अशा अशा एजन्सींवर आपलं महापालिकेचं नियंत्रण असतं का?
नक्की, अ, यावर नियंत्रण असताना आम्ही त्यांना नो- नक्कीच नोटीस काढू. तर जी गॅस एजन्सी असेल संबंधित तिला नोटीस काढून आम्ही याविषयी गांभीर्य घेण्यासाठी त्यांना कळवू.
तर हे होते अरविंद पाटील, यांनी आपल्याला माहिती दिली होती की ही गॅस जो अपघात झाला की ती तीव्रता या ठिकाणी होती आणि याबाबत जी अ, टाळाटाळ करणारी जी गॅस एजन्सी यांना देखील अ, आता उत्तरं द्यावी लागणार आहेत या घटना.
अ, आम्ही आहो आता कळंबोली गावामध्ये. गणेश सृष्टी अ, नावाची बिल्डिंग आहे. ए बी सी तीन विंग आहे तिथे आणि सी विंग अ, मध्ये जी प्लस सहा माळ्याची बिल्डिंग आहे आणि सहाव्या माळ्यावर रूम नंबर सहाशे एकमध्ये एक एल पी जी गॅस सिलेंडरचा एक्सप्लोजन या ठिकाणी झालेला आहे आणि त्या एक्सप्लोजनमध्ये सहाव्या माळ्यावर असलेली जी रूम आहे त्याची एक पूर्ण भिंत तुटूनही खाली पडलेली आहे आणि सगळं स्ट्रक्चरल डॅमेज त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही जेव्हा घटनास्थळी आलो, आम्ही एल पी जी सिलेंडरचा शोध घेतलेला, तर आम्हाला किचनमध्ये दोन एल पी जी सिलेंडर मिळाले जे भरलेले होते आणि एक एल पी जी सिलेंडर जो तिथे भाडेकरू आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की तो आम्ही हॉलमध्ये ठेवला होता आणि त्या एल पी जी फुटलेल्या एल पी जी सिलेंडरचा आम्ही शोध घेतला असता आम्हाला ग्राउंड फ्लोअरवरती दुसऱ्या इमारतीमध्ये खाली तो स- सिलेंडरचा तुकडा, फुटलेला सिलेंडरचा तुकडा आम्हाला मिळालेला आहे आणि जो आम्ही ताब्यात घेतलेला आहे. परत आम्हाला जे लाईव्ह दोन सिलेंडर मिळालेले आहे ते पण आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ज्या वेळेसमध्ये एक्सप्लोजन झाला त्यावेळेसमध्ये घरात नव्हतं, म्हणून अ, जी अ, घटना आहे ती थोडक्यात अ, आपली चांगली अ, बचावलेली आहे आणि कोणत्याही या ठिकाणी कोणी इंजुर्ड नाही आहे, अ, कोणत्याही जीवित अ, कोणाला धोका झालेला नाही आहे, पण स्ट्रक्चरल डॅमेज या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये झालेला आहे. अ, वॉर्ड ऑफिसर या ठिकाणी आलेले, त्यांना मी सगळी या ठिकाणी कंडिशन त्यांना मी अ, दाखवलेली आहे आणि इथे मी सांगितलं की सहावा जो माळा आहे हा धोकादायक आहे आणि याला कॉर्डन ऑफ आपण करायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्या हालचाली या ठिकाणी चालू झालेल्या आहेत.
सर, आज घरोघरी लाखो सिलेंडर ग्राहक आहेत, कशी सुरक्षता? आता तो वापरात नसलेला सिलेंडर अ, फुटलेला आहे, त्यामुळे एजन्सीकडे देखील या अ, कस्टमरनी तक्रारी केल्या होत्या की सिलेंडरला वास येतो वगैरे आणि ही सगळा हलगर्जीपणा वाटतो का तुम्हाला?
एक हलगर्जीपणाचंच लक्षण आहे जे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सिलेंडरचं explosion झालेलं आहे. तसं बघितलं तर अ, नागरिकांनी जागरूक राहून एल पी जी सिलेंडर जर दिली आहे त्या ठिकाणी लीक आहे तर त्याला लगेच त्या गॅस एजन्सीला रिटर्न करून द्यायला पाहिजे आणि ताबडतोब दुसरा सिलेंडर त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. आता हे हलगर्जीपणाचं लक्षणामुळेच त्या ठिकाणी मोठा explosion झालेला आहे. त्या ठिकाणी तो एल पी जी सिलेंडर हॉलमध्ये ठेवलेला तो लिकेज होता आणि तो लिकेज असून तो ट- त्याची जे गॅस आहे ते हवेमध्ये मिक्स होत गेलेली आणि तो खालपर्यंत ट्रॅव्हल होत गेलेला आणि कुठून तरी त्याला इग्निशन त्याला त्या ठिकाणी- त्या ठिकाणी मिळालेलं, स्पार्किंग त्या ठिकाणी मिळालं आणि त्यामुळेच हा मोठा explosion घडलेला आहे. आमच्यासोबत मध्ये पाच फायरमॅन आहेत, एक ड्रायव्हर ऑपरेटर आहे आणि मी अ, अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत होते सौरभ पाटील आणि यांनी माहिती दिलेली आहे की यामध्ये हलगर्जीपणाचा कुठेतरी प्रकार झालेला आहे. याबाबत पनवेल महानगरपालिकेने देखील संबंधित एजन्सीवर कारवाईचे संकेत या ठिकाणी दिलेले आहेत. अ, जे ग्राहक गॅस ग्राहक जे आहेत त्यांना एकच विनंती, जसे फायर ब्रिगेड यंत्रणेने केलेली आहे की आपला सिलेंडर तपासून घ्या, कोणत्या प्रकारचं लिकेज असेल तर ते तात्काळ गॅस एजन्सीला कळवून तो सिलेंडर परत करा, अशा या- यातूनच हे अपघात वाचू शकतात. तो जो सिलेंडर आहे काय त्याची अवस्था झालेली आहे. भारत गॅस अ, एजन्सीचा हा सिलेंडर अ, अ, आहे. तो प्रकारे ही जी घटना घडलेली आहे या घटनेनंतर एकच सिद्ध होतं की अ, शहरांमध्ये घरोघरी वापरले जाणारे सिलेंडरचे बाटले किती सुरक्षित आहेत आणि याबाबत कोणत्याही प्रकारची काळजी ग्राहक म्हणून आपण घेतली पाहिजे. याबाबत कळंबोली भारत गॅस एजन्सीशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र उत्तर त्या एजन्सीकडून आपल्याला प्राप्त झाले नाही. अ, लवकरच आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊन नेमकं अ, ग्राहकांना जनजागृती कशी होईल किंवा हे सिलेंडर किती सेफ आहेत.